खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पद दयित, तया ऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे.
शिवा शिवा लवकर चल.
क्या हुआ उस्मान?
तुम्हारी चिंगी गाड़ी के नीचे आ जाती.
अरे यार, ये चिंगी ना समझ नहीं. चिंगे है चिंगे.
किसकी बच्ची है? अभी ये गाड़ी के नीचे आ जाती. लग पैदा करके रास्ते में छोड़ देते, पता नहीं कब लग सकते.
हाय अल्लाह,
बेटे बच्चे बहुत अच्छा, बाल बाल बच्चे.
चिंगे चिंगे, तुला हजारदा सांगितलं रस्त्यावर जाऊ नको, तर तू धावत गेलीस. आता मी लिहायचीस म्हणजे आई मला काय सांगितलं असतं? बांधून मला गिट्टा काढला असता. गप गप मान तिथं पडून राहा, उगाच डोकं फिरू नको.
यार शिवा जाने देना, बच्ची है अभी, छोड़ देना यार. चल तू इधर अपन खेलते.
नहीं उस्मान, दिमाग का दही हो रहा है साले, क्या फुटपाथ की क्या जिंदगी है, तंग आ गया हूँ मैं.
अभी अपने माँ बाप तो अमीर है नहीं ना, नहीं तो काय को सड़ते हैं इस रास्ते पे.
कब होता है परेशानी. और राजू देखो, अभी अभी स्कूल गया, अच्छा है कहीं पढ़ाई करता है, नहीं तो हम.
सही बात है यार, दर दर के ठोकरे खाते, दुनिया की गाली खाते,
कुछ नहीं मिला तर अकेला बाटा मार खाते. बस अभी कुछ नहीं. आपल्याला त्या राजसारखं शाळेत जायचं आहे. होय, मला शिकायचंय. हो साहेब, नको ना. हो साहेब, गरीबाचं सामान राहू द्या.
तुम साला दलिंदर पूरा मुंबई को गंदा करता है. एक सात बारह मुसलते.
हो नको ना साहेब, नको.
चल फिर भाग यहाँ से. पुढे या फुटपाथवर दिसायचं नाही. तुमच्या मुले साहेब आम्हाला कामाला लावतो.
अरे बस. राजू, अरे तू
काय शिवा, काय शिवा, असा काय बसला?
ए राजू, आज वो म्युनिसिपालिटी वाले आए थे, पूरा सामान का सत्यानाश किया. तू कुछ कर सकता है क्या? हम लोगों की जान बच जाएगी.
अरे मी काय करू शकतो, मी तर अजून लहान आहे.
ए राजू, तुमच्या शाळेत आम्हासनी घेतील का? आम्हाला बी खूप शिकायचंय तुमच्यासारखं.
मी उद्या आमच्या बाईंना सांगतो, ते नक्की मार्ग काढ. चल नंतर भेटतो, घरी जायला.
हो. तुझा बिया तुझ्या घरी तुझी आई वाट बघते, इथं बघ आम्ही आईची वाट बघतोय.
अगं थांब ग पोरी. ए शिवा, काय झालं रे? असं गप्प का? अरे पण झालं तरी काय?
ही तुझी लेक मरता मरता वाचली, गेली होते रस्त्यावर. आता समाजात लोक आले होते, जाम मारलं.
अरे माझ्या कर्मा, त्या मेल्याने माझ्या पोराला मारला वय, फारच तडपात तडपात होईल त्याचा. अरे बाबांना इथं कुणाला होत्या पुस्तकाची जीना जवायची. तिकडं गावाकडं जमीन जुमलूक होता आमचा, पण पाऊस पाणी नाही, शेतात काय पिकलं बी नाही. लेकाचा भानवाला बेवडा, दारूच्या पायी गंधाळाचं वाटोळं झालं, कर्ज बाजारी झालं, पदरात दोन पोरं अनडोईलं कर्जाचं ओझं. कसं जगायचं, कुणाला सांगायचं? पोटाची खळगी भरायला आलो मुंबईला. ही मुंबई सगळ्यांना समजते, दोन वक्तांना पोटाला खायला घालते. इथं बाहेर गावची माणसं चालतात तुम्हाला, मग आम्ही तर इथलेच आहोत ना हे मराठी. माझ्या पोराला मारताना हात नाही घडलं का रे तुमचं?
याये नका रडूस, आपला बी दीत जातील. याये मला शिकायचंय, तुला सुखात ठेवायचंय, मला शाळेत जायचं, जाऊ दे ना ग.
होय र माझ्या राजा, मला कळतंय सारं, पण इथं राहायला घर नाही, शिंगीकडे बघायला कोणी नाही. तेव्हा तू शाळेत गेलास तुझ्या पोरीकडे कोण बघल? अजून तुझा बाप पण नाही आला. रात होत आली, बिगारी कामाची तर कवाच सुट्टी झाली. मी आले पण देव कुठं लागलाय काय माहीत.
ये चल हट, तुझ्या उसला कोला रे कोका कोला, तुझ्या उसला गेल कोला रे कोका कोला.
आले आले आले, समधी कमाई धार तुडून आले.
चल हट.
काय चालतंय, धाड उभं करायला येत नाही.
गणेशिया.
सावित्रे, मला बोलायचं काम नाही. अरे आपण कोणाच्या भाजी पीत नाही, आपण आपल्या स्वतःच्या कमाईची पितो. तुला काय प्रॉब्लेम?
अव दोन पोरं आहेत आपल्याला, त्यांचा काय विचार? माझंच नशीब फुटलं म्हणून असला नवरा मिळाला.
तू मला उलटून बोलतीस तुझ्या नवऱ्याला? अरे बाईच्या जातीनं कस उठ म्हटलं तिथं उठलं पाहिजे, बस म्हटलं तिथं बसलं पाहिजे.
ए, ए,
तू मला डफरतीस? थांब तुला धावतो.
ए चल हट. ए चिंगे, काय ना कुठूस त्याला उतरले की आपसू कुठल. काय विचार आहे का पोरांचा? या बेवड्यांचं असंच असतं. बायका चार भायांची जुनी भांडी करून संसार सांभाळतात आणि हे त्या संसाराची माती करतात.
या ए मला नाही आवडत आहे, मला शिकायचंय.
हा चल, रात लय झाली, पटापटा आवरून घ्या. चला पटापटा आवरून घ्या.
पावले खारी बटर टोस्ट पावले, खारी बटर टोस्ट पावले,
पावले चार पाव दे. ए शिवा, उठ जा, पटापटा आवरून घ्या.
पावले खारी बटर टोस्ट.
ए चिंगे, उठ जा, पटापटा आवरून घ्या, चहा पाव खा.
बोल.
ए शिवा, जा बाला उठव, रात्री ना जेवता झोपलाय.
ए बा उठ उठ, कोण आहे रे?
मुलांना भरपूर शिका, मुलांना भरपूर शिका. ज्ञानाचा सूर्य पाहू, ज्ञानाचा सूर्य पाहू. सब बडे सब बडे. पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. नमस्ते शिवा.
ही माझी आई, यो माझा बाप.
राम राम. पण आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. हो, मी या मुलांना शिकवते. तुमच्या या शिवाबद्दल मला राजूने सांगितलंय. अहो त्याला शिकायचं आहे ना, मग तुम्ही त्याला घरी का ठेवता?
ते आम्ही दोघे पण कामाला जातो. लहान पोरीला सांभाळायला कोणी नाही आणि पुस्तकाला पैसे पण नाही.
तुम्ही काही काळजी करू नका. आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत मोफत प्रवेश दिला जातो. मुलांना दप्तर, पुस्तके, वह्या, बूट, मोजे, कंपोस्ट बॉक्स, लंच बॉक्स असे सत्तावीस वस्तू दिल्या जातात, त्याही मोफत. शिवाय मुलांची आरोग्य तपासणीही होते आणि मधल्या सुट्टीत मुलांना मोफत पौष्टिक जेवण दिलं जातं. अरे वा, ही कोण मुलगी? आम्ही हिलाही शाळेत घेऊ. आता शिक्षणाचा बाल हक्क अधिकार आला आहे. सर्व मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्यात आले आहे. आता तुमची परिस्थिती हलाखीची, म्हणून तुमच्या मुलांनी शिकायचं नाही का?
नाही, तसं नव. माझी लय इच्छा आहे माझ्या शिवाला शिका. गरिबी पायी, व्यसना पायी माझी जिंदगी खराब झाली. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. माझ्या पोरांनी रस्त्यावर हाताकामाने ने त्याला शिकलं पाहिजे, त्याला शिकून मोठं व्हायला पाहिजे.
अहो शिवाचे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रस्त्यावरच्या दिव्याच्या प्रकाशात अभ्यास केला, आपल्या देशाची घटना लिहिली, आपल्या सर्वांना सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुमचा तुमच्या शिवाचा अज्ञानाविरुद्धाचा संघर्ष आम्ही कसा वाया जाऊ देऊ? आता बी एम सीच्या शाळा दहावीपर्यंत झाल्या आहेत. घराजवळच मुलांना शिकायची सोय झाली आहे. मुलांना घडवणं ही तर आमची जबाबदारी आहे.
आमची काय बी हरकत नाही, उलट तुमच्या रूपाने देवच पावलं हो आम्हाला.
उलट तुमच्या रूपाला देवच पावला आम्ही.
पोराची इच्छा पुरी होईल.
इच्छा पुरी होईल.
बाई, माझा एक मित्र आहे उस्मान, त्याला पण आणलं तर चालेल?
हो चालेल की. अरे शिक्षणासाठी जात पात धर्म काहीच अडी येत नाही.
बाई, हा पा उस्मान.
नमस्ते. मग काय शिवा, निघायचं का? शाळेला उशीर होतोय.
हो हो.
काय शिवा, आता तुझं स्वप्न पूर्ण होणार.
होय आई, मला शिकायचंय.
प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो.